व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो मात्र व्यक्तीचा जन्म महिना किंवा जन्मवार हा स्वभावासाठी शिवाय त्याच्या व्यक्तिमत्वासाठी महत्वाचा असतो त्यामुळे जानेवारी ते डिसेंबर या सर्व बारा महिन्यात आणि रविवार ते शनिवार या सर्व वारात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांच्या जन्म महिन्यावरून आणि जन्मवारावरून कसा असतो हे ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेता येतं चला तर मग सुरुवात करूया की जन्म महिन्यानुसार आणि जन्मवारानुसार व्यक्तीचा स्वभाव कसा असतो ते त्या व्यक्तीमध्ये कोणते गुण असतात शिवाय तुम्ही सुद्धा तसे आहात का या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा जानेवारी महिना जानेवारी महिन्यात जाने जन्मलेल्या व्यक्ती अत्यंत महत्वाकांक्षी आणि गंभीर असतात त्यांना शिकायला आणि शिकवायला आवडतं ते इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देतात शिवाय जानेवारी महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती खूप कष्टाळू असतात आणि खूप संवेदनशील सुद्धा असतात इतरांना खुश कसं करता येईल किंवा त्यांना खुश कसं ठेवायचं हे त्यांना चांगलंच माहिती असतं आणि त्यासाठी ते आवर्जून कष्टही घेत असतात त्यानंतर फेब्रुवारी महिना फेब्रुवारी महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना वास्तव्यात जगायला आवडतं ह्या व्यक्ती फार बुद्धिमान आणि अतिचतुर असतात आपलं ध्येय गाठण्यासाठी त्या खूप मेहनत करत असतात व्यक्तिमत्व मात्र बदलत राहतं फेब्रुवारी महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती नाती अगदी प्रामाणिकपणे निभावताना दिसतात त्यांचा परिवार कुटुंब मित्रपरिवार फार मोठा असतो त्यांना मित्रमंडळींबरोबर फिरायला खूप आवडतं मात्र लहान सहान गोष्टीवरून त्यांना लवकर रागही येतो त्यानंतर मार्च महिना मार्च महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती आकर्षक व्यक्तिमत्वाच्या असतात त्यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही असं म्हणतात शिवाय त्या व्यक्ती अतिशय शांतप्रिय असतात जन्मलेल्या व्यक्ती संवेदनशील आणि सेवाभावी सुद्धा असतात त्यांच्यातील विश्वासू गुणामुळे त्यांना मित्र जास्त असतात शिवाय या व्यतिरिक्त मार्चमध्ये जन्मलेल्या व्यक्तींना घराची सजावट करण्याची देखील आवड असते त्यानंतर एप्रिल महिना एप्रिल महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणाऱ्या असतात त्यांचं व्यक्तिमत्व आकर्षक असत या व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमी तत्पर राहतात त्यांना धाडसी काम करायला आवडतं त्यांची स्मरण शक्ती चांगली असते कधी कधी गडबडी ते निर्णय घेतात मात्र त्यानंतर पश्चाताप करण्याची वेळ मात्र त्यांच्यावर येते परंतु या व्यक्ती मनानं खूप खंबीर असतात त्यानंतर मे महिना मे महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती थोड्या जिद्दी स्वभावाच्या असतात त्यांचे विचार स्थिर असतात आणि या व्यक्ती इतरांना प्रभावी करण्यासाठी खूप मेहनत घेतात शिवाय मे महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती फार कष्टाळूही असतात प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करण्यास त्यांना आवडतं मात्र त्यांना रागही लवकर येतो त्यानंतर जून महिना जून महिन्यात ज्या व्यक्तींचा जन्म होतो त्या व्यक्तींना चांगली दूरदृष्टी असते जून महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती विनम्र स्वभावाच्या असतात शिवाय या व्यक्ती उत्तम वक्ता असतात जून मध्ये जन्मलेल्या व्यक्तींच्या डोक्यात सतत नवीन नवीन गोष्टी सुरू असतात कामासंबंधी त्या जास्त विचार करत असतात याचबरोबर जून महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती अतिशय संवेदनशील असून सतत बोलत राहणाऱ्या असतात शिवाय ही माणसं इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा पूर्ण झाल्या नाही तर त्यांची चिडचिड होते आणि त्यांना रागही भरपूर येतो त्यानंतर जुलै महिना जुलै महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींना समजून घेणं अवघड असतं या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या असतात परंतु ताण तणावात असतात उत्तेजित होणाऱ्या सुद्धा असतात या व्यक्ती खूप प्रामाणिक आणि भाऊक असतात इतरांची चिंता करतात आणि लहान सहान गोष्टी मनाला लावून घेतात जुलैमध्ये जन्मलेल्या व्यक्ती सहजपणे कोणालाही माफ करत नाही हा त्यांचा विशेष गुण आहे त्यानंतर ऑगस्ट महिना ऑगस्ट महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती गमतीशीर आणि हसमुख स्वभावाच्या असतात त्यांचा स्वभाव समजून घेणारा असतो या व्यक्ती सर्वांची काळजी करतात प्रत्येकाला मदत करणं हा त्यांचा स्वभाव असतो शिवाय ऑगस्ट मध्ये जन्मलेल्या व्यक्तींना धाडसी काम करायला आवडत या व्यक्ती उत्तम नेतृत्व करणाऱ्या असतात तर कधी कधी फार अहंकारी सुद्धा बनतात त्यानंतर सप्टेंबर <तलगा> महिना सप्टेंबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती परिस्थितीप्रमाणे वागणाऱ्या असतात सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्ती इतरांच्या चुका काढण्यात माहीर असतात याचबरोबर सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तींची स्मरणशक्ती ही चांगली असते ह्या व्यक्ती फार बुद्धिमानी असतात आणि विश्वासू शिवाय प्रामाणिकही असतात त्यानंतर ऑक्टोबर महिना ऑक्टोबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला खूप आवडतं त्यांना नवीन मित्र करायला सुद्धा आवडतात मध्ये जन्मलेल्या व्यक्तींना नवीन ठिकाणी प्रवासाला जाणं फार आवडतं या व्यक्तींना कला आणि साहित्याची खूप आवड असते ह्या व्यक्ती सर्वांशी प्रेमानं वागतात शिवाय स्वप्नांच्या दुनियेत रमायलाही ऑक्टोबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना खूप आवडतं त्यानंतर नोव्हेंबर महिना नोव्हेंबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती वेगळ्या पद्धतीनं विचार करणाऱ्या असतात त्यांची बुद्धिमत्ता उत्तम आणि कल्पक असते त्यांचं व्यक्तिमत्व आकर्षक असतं या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यात खूप उत्सुकता असते याचबरोबर नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्ती कधीही हार मानत नाहीत मात्र त्या मिळावू असतात त्यानंतर शेवटचा आणि बारावा महिना डिसेंबर डिसेंबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मिळावू असतात त्यांना खेळायला आणि गप्पा मारायला फार नवीन नवीन एन्जॉय करायला सुद्धा त्यांना फार आवडतं याचबरोबर डिसेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्ती फार महत्वाकांक्षी असतात शिवाय ज्या वारावर आपला जन्म होतो त्यानुसार आपला स्वभाव देखील ठरवता येतो मग आठवड्याचे पूर्ण दिवस म्हणजेच रविवार पासून तर शनिवारपर्यंत या दिवसामध्ये जन्म झालेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो हेही बघूयात तर रविवार रविवारी जन्मणाऱ्या व्यक्तींवर सूर्याचा प्रभाव दिसून येतो अशा व्यक्ती स्वभावानं ते गोरे आणि गव्हाडी रंगाचे असतात रवीच्या प्रभावाखाली असणाऱ्या व्यक्ती धाडसी पराक्रमी महत्वाकांक्षी बलशाली आणि निर्भीड शिवाय नेतृत्व गुण असणारे असतात त्यानंतर सोमवार सोमवारी जन्म झालेल्या व्यक्ती चंद्राच्या प्रभावाखाली येतात या व्यक्तींचा स्वभाव शांत प्रेमळ चंचल आणि दिसून येतो ह्या व्यक्ती आध्यात्मिक विचाराच्या असतात यांची वाणी मधुर असते शिवाय ह्या व्यक्ती गंभीर आणि भाऊक असतात नंतर मंगळवार मंगळवारी जन्म घेणाऱ्या व्यक्ती मंगळाच्या अंमलाखाली दिसून येतात या व्यक्ती धाडसी पराक्रमी आणि महत्वाकांक्षी शिवाय रागी तापट तामसी प्रवृत्तीचे सुद्धा असतात ह्या व्यक्ती अतिशय जिद्दी स्वभावाच्याही असतात निर्भीड निडर न्यायप्रिय असतात मंगळवारी जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव हा नेहमी बुद्धीनं काम करताना दिसतो त्यानंतर बुधवार बुधवार या वारी जन्मणाऱ्या व्यक्ती बुधाच्या प्रभावाखाली असतात ह्या व्यक्ती कला क्षेत्रात आणि व्यापार क्षेत्रात निपुण असतात त्यांची वाणी अतिशय मधुर असते आणि चेहरा आकर्षक असतो मात्र बुधवारी जन्मलेल्या व्यक्तींच्या पत्रिकेत बुध बिघडला असेल तर अशा व्यक्ती दिवसात स्वप्न पाहणाऱ्या सुद्धा असतात त्यांची बुद्धी नेहमी द्विधा मनस्थितीत सापडलेली असते आणि संशय घेणारा त्यांचा स्वभाव असतो त्यानंतर गुरुवार गुरुवारा वारी जन्मलेल्या व्यक्ती गुरु ग्रहाच्या अंमलाखाली असतात अशा व्यक्ती गंभीरपणे चिंतन करणाऱ्या आणि धार्मिक स्वभावाच्या असतात परोपकार निस्पृहता प्रगल्भ बुद्धिमत्ता या लोकांमध्ये दिसून येते आणि यांच्या जन्मपत्रिकेत जर गुरुग्रह बिघडला असेल तर त्या व्यक्ती बनतात इतरांसमोर ज्ञान पाजरून भ्रम निर्माण करताना सुद्धा दिसतात त्यानंतर शुक्रवार या दिवशी जन्मणाऱ्या व्यक्ती शुक्राच्या अंमलाखाली असतात ह्या व्यक्ती कलाप्रिय बुद्धिमानी असतात आधुनिक विचारसरणींना ते महत्व देतात त्यांचा स्वभाव विनम्र असतो मात्र शुक्रवारी जन्मलेल्या काही व्यक्ती आळशी असतात मात्र अशा व्यक्तींच्या जन्मपत्रिकेमध्ये शुक्र ग्रह बिघडलेला असावा असं ज्योतिषी सांगतात त्यानंतर शनिवार शनिवारी जन्मणाऱ्या व्यक्ती शनीच्या अंमलाखाली असतात जन्मपत्रिकेमध्ये शुभस्थितीत असणारा शनी व्यक्तीला न्यायप्रिय कला प्रिय निष्ठावान बनवतो या व्यक्ती स्पष्टवादी सिद्धांतप्रिय स्वभावाच्या असतात तर अशा प्रकारे जन्म महिना आणि वार यानुसार व्यक्तीचा स्वभाव आणि गुण हे ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेता येतं तर जन्म महिना आणि जन्मवार स्वभाव आणि गुण असेच आहेत का आम्हाला कमेंट करून नक्की सांगा जन्म महिन्यानुसार आणि जन्मवारानुसार तुमच्या मित्रमैत्रिणींचा स्वभाव सुद्धा असाच असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका